नमस्कार मित्रांनो, माझी बहीण लाडकी योजनेत महत्त्वपूर्ण असे बदल करण्यात आले आहेत. आपल्या सर्वसामान्यांसाठी एक दिलासादायक अशी बातमी आहे ही, कारण यामध्ये भरपूर असे बदल शिथिल करण्यात आले आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण रहिवासी दाखल्यासंदर्भात असो, वयाच्या अटी संदर्भात, उत्पन्न दाखल्याच्या संदर्भात असे बरेच काही बदल करण्यात आले आहेत, ते आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा, कारण तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आणि हा फॉर्म ऑनलाईन भरायचा आहे, कधी चालू होणार आहे हे आपण या चॅनलच्या माध्यमातून सांगणार आहोत. तर मित्रांनो, माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भात जे काही बदल झाले त्यातला पहिला बदल हा आहे, सदर योजनेचा अर्ज करण्याची मुदत ही 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024 पर्यंत होती, पण यामध्ये काही सुधारणा करून ही मुदत 2 महिने वाढवण्यात आली आहे. ती म्हणजे 31 ऑगस्ट 2024 पर्यंत महिलांना यासाठी अर्ज करता येईल. त्यामुळे गर्दी न करता व्यवस्थित असा अचूक असा फॉर्म आपण भरला पाहिजे, याची दक्षता तुम्ही घ्या. 31 ऑगस्ट 2024 पर्यंत आणि अर्ज वाढवण्याची मुदत केली आहे. त्यामुळे 31 ऑगस्टला जरी तुम्ही अर्ज भरला असला तरी 1 जुलै 2024 पासूनच तुम्हाला 1500 रुपये तुमच्या अकाउंटवर येणार आहेत. त्यामुळे घाई गडबड न करता व्यवस्थित आणि अचूक असा फॉर्म भरण्याची नोंद तुम्ही घ्या. यातला दुसरा बदल म्हटलं तर या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र म्हणजे जे डोमेसाईल होतं, तहसीलदार कार्यालयातून जे डोमेसाईल तुम्हाला काढायचं होतं ते जर लाभार्थ्याकडे नसेल तर त्याऐवजी तुम्हाला रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, जन्माचा दाखला या चारपैकी कोणतंही प्रमाणपत्र जर तुमच्यापाशी असेल तर तुम्हाला डोमेसाईल काढायची गरज नाही. तुम्ही हे दोन चारही प्रमाणपत्र देऊ शकता. यातला तिसरा बदल जर आपण बघायला गेलं तर सदर योजनेत 5 एकर शेतीची अट ही जी होती ती वगळण्यात आली आहे. म्हणजे शेती जरी तुमची 5 एकरापेक्षा जास्त असेल तरीही आता चालणार आहे. त्यामुळे हा खूप महत्त्वाचा बदल असा आहे. दुसरी जी चौथी योजनेची अट होती ती महिलांचं वय जे 21 ते 60 वर्ष वयोगट होतं त्याऐवजी आता 21 ते 65 वर्ष केलं आहे, म्हणजे 5 वर्ष वय वाढवून दिलेलं आहे. त्यामुळे हाही चांगला निर्णय घेतलेला आहे. परराज्यात जन्म झालेली महिला असेल आणि त्यांनी जर महाराष्ट्रातील पुरुषासोबत विवाह केला असेल त्यासाठी त्यांनी महत्त्वाचा असा निर्णय दिलेला आहे, ते म्हणजे पतीचा जन्माचा दाखला, पतीचा शाळा सोडलेला दाखला आणि रहिवासी दाखला त्यांचा हा ग्राह्य धरण्यात येणार आहे असं त्यांनी यामध्ये दिलेलं आहे. तर हे तुम्ही जोडू शकता. आणि सहावा बदल असा आहे की 2.5 लाखाचा उत्पन्न दाखला जर तुमच्याकडे नसेल तर पण तुमच्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्ही यासाठी पात्र ठरू शकता. त्यामुळे तुम्हाला उत्पन्न दाखला काढण्याची काही गरज नाही. पिवळे रेशन कार्ड आणि केशरी रेशन कार्ड जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला त्यामधून सूट देण्यात आलेली आहे. तर एकूण एक सातवा बदल हा ही खूप महत्त्वाचा आहे. सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. असे 7 बदल मित्रांनो यामध्ये करण्यात आले आहेत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. आणि हा व्हिडिओ ऑनलाईन किंवा ऑफलाईन करायचा आहे याबद्दलही आम्ही व्हिडिओ करणार आहोत, त्यामुळे आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा, कारण तुम्हाला असेच नवनवीन अपडेट्स मिळत राहतील.